नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे exam guide या चॅन आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की याच्या अगोदर आपली जी काही P S I S T असिस्टंटची combined exam होणार आहे त्याच्यासाठी याच्या अगोदरही काही व्हिडिओज हे आपल्या चॅनलवर प्रसारित करण्यात आलेले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओज पाहितले नसतील तर तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही ते व्हिडिओज पाहून घेऊ शकता. याच्या अगोदरच्या दोन व्हिडिओमध्ये आपण जे एक्झाम ओरिएंटेड जे काही क्वेश्चन्स आहेत ते आपण काही क्वेश्चन्स जे की थोडे हार्ड लेवलचे क्वेश्चन आहेत ते आपण पाहितलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये पण मी तुमच्यासाठी तसेच त्याच प्रकारचे काही क्वेश्चन्स घेऊन आलेलो आहे. तर आजचा पहिला प्रश्न, तर पहिला प्रश्न आहे, तर काय दिलेलं आहे, आता हा पूर्णपणे अंडर रूटमध्ये दिलेला आहे, म्हणजे काय वर्गमुळामध्ये दिले आहेत. ह्या संख्याला काय करायचं, आता असा क्वेश्चन सोडवण्यासाठी तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला अगोदरही सांगितलेलं आहे सिम्प्लिफिकेशनच्या ज्या काही ट्रिक आहे त्याच्यामध्ये आपल्याला कंपल्सरी गणिताचं बेसिक जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला ॲटलिस्ट तीसपर्यंत पाढे पूर्णपणे पाठ पाहिजे आणि तसेच पन्नासपर्यंत ॲटलिस्ट काय पाहिजे आपले स्क्वेअर आणि वीसपर्यंत क्यूब हे आपल्याला काय पाहिजे तोंडपाठ असले पाहिजे, तर आपण प्रॉब्लेम खूप लवकर सोडू शकतो. आता हा जो प्रॉब्लेम आहे हा पूर्णपणे काय आहे स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट याच्यावर आधारित आहे. जर तुम्हाला स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट काढण्याच्या ज्या टेक्निक आहेत त्या जर समजून घ्यायच्या असतील तर याच्या आपल्या गणिताच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्याचाही शॉर्टकटसाठीचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहून घेऊ शकता. <clears throat> म्हणजे तुमच्यासाठी स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट काढण्याच्या ट्रिकने तुम्ही खूप लवकर स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कोणत्याही संख्येचा फाइंड आउट करू शकता. तर या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, पहिल्यांदा काय करायचं, असा जर प्रश्न दिला असेल तर सगळ्यात शेवटचं जे अंडर रूट असतं त्याला सॉल्व्ह करायचं. आता इथे काय दिलेलं आहे, under root of twenty five म्हणजे पंचवीस. पंचवीस हा कशाचा वर्ग आहे, पाचचा वर्ग आहे. पंचवीस कशाचा, पाचचा वर्ग आहे. तर मग काय येणार आपलं, हे फिफ्टी सिक्स जशाला तसं प्लस हे तीनशे वीस जशाला तसं, तसंच पंचवीसचं जर स्क्वेअर रूट घेतलं ते किती येतं, पंचवीसचं स्क्वेअर रूट येतं पाच, हे किती, हां हे सिक्स सहाशे वीस प्लस पंचवीस ते किती झालं, अंडर रूट ऑफ सहाशे पंचवीस. हे फिफ्टी सिक्स जशाला तसे अंडर रूट ऑफ सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीसचा <clears throat> हा कितचा स्क्वेअर आहे, हा आहे पंचवीसचा स्क्वेअर, पंचवीसचा स्क्वेअर आहे. तर मग आपल्याकडे काय राहिलं, फिफ्टी सिक्स प्लस पंचवीस, छप्पन आणि पंचवीसची बेरीज काय येते, सहा आणि पाच अकराला एक, हातचाला एक, पाच आणि दोन सात आणि हातचाला एक एक्क्याऐंशी, आणि एक्क्याऐंशी हा कशाचा स्क्वेअर आहे, नऊचा स्क्वेअर आहे. आपल्याकडे ऑप्शन नऊ आहे का, आहे, थर्ड ऑप्शन. म्हणजेच ह्या दिलेल्या संख्येचा क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी आपल्याला काय येणार आहे, नऊ हा आन्सर आपलं येणार आहे. नऊ हा कशाचा स्क्वेअर रूट आहे, एक्क्याऐंशीचा स्क्वेअर रूट आहे. आता नेक्स्ट प्रॉब्लेम, हा कशाचा प्रॉब्लेम? हा आहे सरासरीचा प्रॉब्लेम. याच्यामध्ये काय दिले, चार क्रमवार समसंख्यांची सरासरी सत्तावीस असल्यास मोठी संख्या कोणती? आपल्याला काय विचारले, चार क्रमवार समसंख्यांची बेरीज सत्तावीस असल्यास. आता सरासरी काय आहे, ऑड आहे, तर पहिल्यांदा काय करायचं, असं जर छोटा प्रॉब्लेम असेल तर काय करायचं, सर्व सरासरी किती दिली आहे, सरासरी म्हणजे काय, आपला ॲव्हरेज किती आहे, सत्तावीस आहे. आणि काय म्हटलं, चार क्रमवार समसंख्याची बेरीज म्हणजे नक्कीच दोन क्रमवार संख्या ह्या तुमच्या सत्तावीसपेक्षा मोठ्या असतील आणि दोन क्रमवार संख्या सत्तावीसपेक्षा लहान असतील. तर सत्तावीसच्या अगोदरची लहानी समसंख्या कोणती आहे, सत्तावीसच्या अगोदरची सव्वीस, आणि त्याच्या अगोदरची स-, सम कोणती आहे, चोवीस, बरोबर. की ज्या संख्येला दोनने भाग जातो ती कोणती असते, समसंख्या असते, आणि ज्या संख्येला दोनने भाग जात नाही ती कोणती असते, विषम संख्या असते. तसंच सत्तावीसपेक्षा मोठी कोणती आहे, सत्तावीसच्या नंतर अठ्ठावीस, आणि दुसरी कोणती आहे, तीस. म्हणजे टोटल जर तुम्ही चार चोवीस प्लस सव्वीस अधिक अठ्ठावीस अधिक तीस जर केलं तर याचा तुम्हाला ॲव्हरेज किती भेटणार आहे, सत्तावीस हेच ॲव्हरेज तुम्हाला भेटणार आहे. मग आपल्याला काय विचारलं आहे, याच्यातली मोठी संख्या कोणती, मोठी संख्या कोणती आहे, तीस ही मोठी संख्या आहे. याच्यासाठी ऑप्शन आहे का आपल्या सेकंड ऑप्शन आहे, म्हणजेच आपला आन्सर काय झालं, तीस झालं. आता तुम्हाला जर का डायरेक्ट जर पाहायचं असेल, क्रॉस चेक करायचं असेल, हे सत्तावीस ह्या चार संख्यांचा ॲव्हरेज आहे की नाही, तर काय करा, यांची बेरीज करा. तीस आणि वीस आणि पन्नास हे किती झाले, हे फिफ्टी एट झाले. चोवीस चोवीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास हे दोन्हीची बेरीज किती झाले, वीस आणि वीस चाळीस, चाळीस आणि हे दहा, यांची बेरीज किती झाली, चाळीस आणि दहा पन्नास, पन्नास आणि फिफ्टी एटची बेरीज किती झाली, पन्नास आणि पन्नास शंभर, एकशे आठ. त्याला डिवाईड करा, डिवाईड किती करा, चार आहे, चारने डिवाईड करा, टोटल चार संख्या आहे, चारचा भाग चार दुने आठ, दोन उरले, चार सत्तर अठ्ठावीस, म्हणजे आपला आन्सर ऑप्शन काय आलं, सत्तावीस जे आहे ते यांची काय चार सर चार संख्येची सरासरी आहे. आता नेक्स्ट प्रॉब्लेम, हा जो प्रॉब्लेम आहे हा काय आहे आपला डाटा इंटरप्रिटेशन यावर आधारित प्रॉब्लेम आहे. तर प्रश्न थोडासा मी सांगतो त्याप्रमाणे समजून घ्या. प्रश्न असा दिलेला आहे की आपल्याला काय काढायचं आहे, जी टोटल ज्वारी आणि गहू उत्पादन करणारे जे टोटल आहे त्याच्या फिफ्टी पर्सेंट उत्पादन करणारी त्याच्या फिफ्टी पर्सेंट उत्पा उत्पादन करणारी व्यक्तींची जोडी कोणती. असा प्रॉब्लेम दिल्याच्यानंतर सर्वप्रथम काय करा, जो आपल्याला काय विचारले, ज्वारी आणि गहू याच्या फिफ्टी पर्सेंट उत्पादन करणारी जोडी कोणती ते काढायचं आपल्याला दिलेल्या पाच जोडीपैकी. असं दिल्याच्यानंतर आता पहिल्यांदा काय करा, ज्वारी आणि गहू यांची सम किती होती ते काढा. आता यांची सम जर केली आठ आणि सहा, आठ आणि सहा चौदा, चौदा आणि पाच एकोणीस, एकोणीस आणि सात सव्वीस, सव्वीस आणि चार तीस, सव्वीस आणि चार तीस आणि तो शून्य जशाला तसा. त्याच्या आता हे गव्हाची बेरीज करा, सात आणि चार अकरा, अकरा आणि सहा सतरा, सतरा आणि आठ पंचवीस, पंचवीस आणि पाच तीस, म्हणजे याची पण काय आली तीनशे. दोघांची मिळून किती होणार, टोटल किती होणार सहाशे. आपल्याला काय विचारलं, अशी जोडी काढा ज्याची की गहू आणि ज्वारीच्या फिफ्टी पर्सेंट उत्पादन करतील. फिफ्टी पर्सेंट उत्पादन म्हणजे किती करणार, सहाशेला दोननं डिवाइड करा, म्हणजे तीनशे उत्पादन करणारी जोडी आपल्याला फाइंड आउट करायची. आता असा प्रॉब्लेम असेल तर काय करायचं, ऑप्शन थ्रू जायचं. पहिल्यांदा काय करा, पहिला ऑप्शन घ्या श्याम आणि राजू. श्याम आणि राजू, श्यामचं किती आहे आठ आणि सात किती आलं टोटल एकशे पन्नास येते. राजू, राजूचं किती सहा आणि चार दहा येतं, म्हणजे हे किती आलं, हे अडीचशे होते, पण आपल्याला किती पाहिजे तीनशे, म्हणजे नक्कीच काय ही पहिला जो ऑप्शन आहे तो नाही आहे. मग दुसरा कोणता दिलेला आहे आपला श्याम आणि रहीम. श्यामची तर आपण काढले होते आठ आणि सात किती येणार, ते वन फिफ्टी येणार. त्यानंतर दुसरा कोणता रहीम दिलेला आहे, रहीमचं काय सात आणि आठ किती ते one fifty, one fifty one fifty म्हणजे काय झालं थ्री हंड्रेड, ते काय झालं बरोबर आलं. आपल्याला किती फिफ्टी पर्सेंट पाहिजे, सहाशेच्या निम्म आहे, म्हणजे आपला आन्सर ऑप्शन काय येणार, श्याम आणि रहीम यांचं उत्पन्न हे ज्वारी आणि गहूच्या टोटल उत्पन्नाच्या फिफ्टी पर्सेंट आहे, म्हणजे आन्सर ऑप्शन टू. समजलं. आता याच्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम, हा जो दिलेला प्रॉब्लेम आहे हा थोडासा कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम वाटतो, पण थोडंसं जर तुम्ही लक्षपूर्वक हा जर प्रॉब्लेम पाहितला तर तुम्हाला सोडवायला जास्त वेळ लागणार नाही. हा बुद्धिमत्तेवर आधारित प्रॉब्लेम आहे. तर यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, काही समीकरणं दिलेली आहेत आणि विचारले यम या चलासाठी, म्हणजे यमची व्हॅल्यू काढायला आपल्याला सांगितलेलं आहे. आता पहिल्यांदा काय करा, जे टोटल संख्या दिली आहे त्याच्याची इक्वेशन व्यवस्थित पाहून घ्या. आपल्याला काय आहे वाय पी एम यांची Y plus P plus M यांची समेशन किती, बेरीज किती दिली आहे शंभर दिलेली आहे, आणि दुसरे काय दिलेले आहे एक्स इक्वल टू आठ दिलेलं आहे. जर तुम्ही आपल्याला काय जातं ह्या संख्यामध्ये एक्स कुठं कुठं आहे, ह्या इक्वेशनमध्ये आहे आणि ह्या इक्वेशनमध्ये आहे, तर एक्सची आपली व्हॅल्यू आठ दिलेली आहे. मग काय करा त्या इक्वेशनमध्ये ठेवून द्या. आपल्याला झेड इक्वल टू काय भेटणार वाय प्लस एट भेटणार, बरोबर. त्यानंतर या इक्वेशनमध्ये ठेवल्याच्या नंतर काय भेटणार आपल्याला यम इक्वल टू काय भेटणार टी प्लस एक्स भेटणार, बरोबर. आता आपल्याकडे काय Y plus P plus M equal to hundred, एमची तर व्हॅल्यू आपल्याला भेटली टी प्लस एक्स, पण आपल्याकडे दुसरं तिसरं इक्वेशन आहे Z T equal to Z plus P, तर मग आपल्याला झेडची व्हॅल्यू माहिती आहे T equal to P plus झेडची value काय आहे वाय प्लस एट, ही झाली. मग काय करा हे दि तिसरं जे दिलेली मग याच्यावरून आपल्याला पीची व्हॅल्यू भेटते, पी इक्वल टू काय येणार T minus of Y minus of eight, he value भेटली. मग आपल्याकडे काय आहे पीची व्हॅल्यू आहे एमची व्हॅल्यू आहे, मग काय करा ह्या दि जी Y plus P plus M हे इक्वेशन आहे त्या इक्वेशनमध्ये ठेवून द्या. मग काय करायचं आपण वाय इक्वल टू काय पुट करायचं, Y equal to Y plus of P plus of M equal to hundred, बरोबर आहे. पीची व्हॅल्यू काय, T minus of Y minus of eight plus M equal to काय येणार, हंड्रेड येणार. त्यानंतर आता वाय, वायची व्हॅल्यू काय येणार, Y equal to Z minus eight. मग आपलं टोटल इक्वेशन काय होणार, Y plus T minus of Y minus of eight plus of M. आता प्लस वाय आणि मायनस वाय काय होणार, कॅन्सल होणार. प्लस आणि मायनस वाय कॅन्सल झालं. त्याच्यानंतर काय उरलं आपल्याकडे, टीची टीची व्हॅल्यू काय दिलेली आहे आपल्याकडे, T equal to T equal to काय येणार आपलं, यम मायनस आठ येणार. ह्या इक्वेशन यम मायनस आठ येणार. म्हणजे आपलं टोटल ओव्हरऑल इक्वेशन कसे येणार बघा. आता पहिलं आपल्याला भेटणार T equal to M minus eight हे इक्वेशन भेटणार, झेड इक्वल टू भेटणार वाय प्लस एट भेटणार. त्यानंतर आपलं जे तिसरं equation P equal to T minus Z आहे त्याच्यानुसार आपल्याला काय भेटणार, M minus eight minus Y minus eight, बरोबर. मग हे पूर्ण काय करायचे, ह्या इक्वेशनमध्ये इक्वेशन ठेवून द्यायचे, Y plus M minus of sixty minus of Y plus M equal to hundred. आता प्लस वाय आणि मायनस वाय काय होणार, कॅन्सल होणार. यम प्लस यम काय होणार, टू एम होणार. सोळा आणि हे शंभर जे इकडले शंभर नि हे मायनस सोळा इकडं राईट साईडला गेल्याच्यानंतर किती होणार, ते एकशे सोळा होणार. एकशे सोळाला दोनने भाग दिल्याच्यानंतर काय जाणार, पाचचा भाग बसणार बे पंच दहा आणि बे आठी सोळा, म्हणजे आपला आन्सर ऑप्शन काय येणार, fifty eight. Fifty eight answer option आहे का, थर्ड ऑप्शन, म्हणजे ते काय झालं आपलं फिफ्टी एट हे आन्सर झालं. असं जर इक्वेशन दिले असेल प सर्वप्रथम काय करायचं, जे दिलेल्या व्हॅल्यू आहेत त्या तेवढ्या दिलेल्या इक्वेशनमध्ये ठेवून घ्यायच्या आणि नंतर जेवढं उरलेलं सगळ्यात मोठं समेशन दिलेलं किंवा असं हे जे दिले वाय प्लस पी प्लस एमचं इक्वेशन दिले त्याच्यामध्ये पुट करून आपल्याला ॲटोमॅटिकली आपल्याला फायनल जो एक व्हेरिएबल विचारलेला आहे त्याची व्हॅल्यू मिळून जाते. समजलं. आता नेक्स्ट प्रॉब्लेम हा कोणता आहे, हा प्रॉब्लेम दिलेला काय आहे, राम घरापासून पंधरा किमी दक्षिणेकडे गेला व पूर्वेकडे वळून दहा किमी गेला. हा प्रॉब्लेम जो आहे तो आपल्याला असं डायरेक्शन आणि सेन्स म्हणजे दिशा याच्यावर आधारित आहे. तर जर तुम्ही दिशावर आधारित जे काही आपले याच्या अगोदर एक बेसिक कन्सेप्टचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो जर तुम्ही पाहिलेला नसेल तर तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन राहणार नाही. या प्रॉब्लेममध्ये काय विचारलं आहे आपल्याला, राम घरापासून पंधरा किमी दक्षिणेला गेला. आता मला सांगा, ही ईस्ट असते म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर, बरोबर. ईस्ट वेस्ट साऊथ नॉर्थ. आपल्याला काय विचार, राम घरापासून पंधरा किमी दक्षिणेला गेला. राम काय केला, पंधरा किमी दक्षिणेला म्हणजे काय आला, खाली गेला. किती, पंधरा किमी.
व पूर्वेकडे वळून, पूर्वेकडे म्हणजे काय झाला, इकडे वळून किती गेला तो, दहा किमी गेला. व नंतर उत्तरेकडून, उत्तरेकडून वळून म्हणजे किती, पाच किलोमीटर वर गेला तो. व पुन्हा पश्चिमेला दहा किमी चालत जाऊन थांबला. मग पुन्हा पश्चिमेला दहा किमी गेला. याचं पण डिस्टन्स किती, दहा किमी, म्हणजेच काय होणार, हे दोघं दोन पॉईंट जे आहेत ते कोइन्सिडेंट होणार. मग त्याच्यानंतर काय झालं, जाऊन थांबला. तर काय विचारलं आपल्या, राम घरापासून, हे रामचं घर, राम घरापासून कोणत्या दिशेला व किती अंतरावर. आता राम इथे उभा आहे, म्हणजे डेफिनेटली राम कोणत्या खालच्या साईडला म्हणजे कुठं साऊथला आहे, म्हणजे काय दक्षिणेला आहे. आणि किती किलोमीटर आहे, पाच किलोमीटर मायनस झालं तर वरी किती राहिलं, दहा किलोमीटर राहिलं. म्हणजे दक्षिणेला किती, दहा किलोमीटर, दक्षिणेला दहा किलोमीटर आन्सर ऑप्शन आहे का, थर्ड आन्सर ऑप्शन, म्हणजे ते काय झालं आपलं आन्सर झालं. आता नेक्स्ट प्रॉब्लेम, हा प्रॉब्लेममध्ये काय दिलेलं आहे, काही अल्फाबेटिकल आपले शब्द दिलेले आहेत. तर काय विचारले, मॅन ही अक्षरे कोणत्या अंकासाठी अनुक्रमे वापरलेली आहेत ते ओळखा, हे आपल्याला सांगितलेलं आहे. आणि आणि त्यांचे जे अल्फाबेट दिलेले आहेत त्यांची काय समेशन करून दिल्यासारखं आपल्याला दिलेले आहे, हे ओळखायचे. तर असा जर प्रॉब्लेम आला तर यावेळेस काय करायचं की पहिल्यांदा आन्सर ऑप्शन चूज करायचे. आता आपल्याला माहिती आहे, आपण जर पहिला ऑप्शन घेतला वन फाईव्ह एट, आता ह्या तिघांची जर बेरज बेरीज करत गेले one five eight one five eight आणि वन फाईव्ह एट, जर तिन्हीची बेरीज करत गेले तर आठ आणि आठ आणि आठ चार येतं. पण आपल्याला काय एन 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 आणि म्हणजे हे काय जाणार, जर आठ एन इक्वल टू आठ जर आपण कन्सिडर केला तर मग डेफिनेटली इथं पण काय यायला पाहिजे, तोच आकडा यायला पाहिजे. पण आपण जर पहिला ऑप्शन घेतला एट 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 केलं तर काय झालं, शेवटी चार यायले, म्हणजे तो आन्सर ऑप्शन आपला नाही आहे. नेक्स्ट चेक करा, दुसरा कोणता आहे, eight one five eight one five eight one five आणि एट वन फाईव्ह. आता बघा पाच पाच दहा आणि पंधरा, पंधराला पाच येते, म्हणजे डेफिनेटली तुझे हे तीन आकडे जे येत आहेत तेच डेफिनेटली इथे येत आहेत. मग त्याला काय करायचं, एक आपला काय आला हातचा आला, मग काय झालं एक दोन आणि तीन हातचा आला एक चार, म्हणजे चार येते इथं. मग इथं काय आपल्याला काय पाहिजे, पाच हा इथं आलेला जो एनचा एनसाठी जो आपण कन्सिडर केला तोच यायला पाहिजे, पण तो येत नाही, म्हणजे आपला आन्सर ऑप्शन सेकंडही काय झाला आपला बाद झाला. आता third answer option, third answer option काय वन एट फाईव्ह, याला पुन्हा one eight five one eight five तिघांची ॲड करून बघा. पाच आणि पाच आणि पन पाच किती झाले पंधराला पाच, हातचा किती आला एक आला, आठ आठ दोन सोळा, आठ तीन चोवीस आणि एक हातचा आलेला पंचवीसला पाच, म्हणजे इथे येत आहेत, म्हणजे आपला आन्सर ऑप्शन येऊ शकतो. आणि इथं दोन, हे दोन आणि तीन पाच, म्हणजे आपल्याला काय व्हायला डेफिनेटली आपला आन्सर ऑप्शन कोणता येणार वन एट फाईव्ह. आणि जर का तुम्हाला याचा आणखी बेसिक अप्रोच जर सांगायचा झाला, असा प्रॉब्लेम जर दिसला तुम्ही एक करू शकता. आता आपल्याला काय दिलेले आहे आन्सर ऑप्शन दिले हे कुणाच्या एम ए एनच्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत. तर आपण काय करू शकतो, आपल्याला काय विचार एन एन म्हणजेच काय केलं आहे, इथं जे आपण आकडा घेतो तो इथं आलेला पाहिजे. बेसिक आपण अप्रोच लावायचो, कोणती अशी संख्या आहे बाबा त्यां त्यांची जर तीन वेळा बेरीज केली किंवा त्या तीननं मल्टिप्लाय केलं तर आपल्याला शेवटी तीच संख्या भेटते. अशी एकमेव कोणती संख्या आहेत, पाच आहेत, कारण आठ त्रिक चोवीस केलं तर चार शेवटी आले, शेवटी चार येत नाही आहे, म्हणजे तो ऑप्शन कटला. आणि शेवटचा जर घेतला one plus one plus one three, तो थ्री येते, तो पण कटला. मग राहिले कोणते दोन ऑप्शन, म्हणजे तुम्ही इलिमिनेशन करून टाईम वाचू शकता. म्हणजे म्हणजे आन्सर ऑप्शन तुम्हाला प्रत्येक चेक करत बसायची गरज नाही. आता हे दोन आन्सर ऑप्शन भेटलेत, या दोन्हीपैकी चेक करा. पहिला चेक केला, आपल्याला पहिल्यांदा पंधरा भेटते, हातचा एक भेटते, पण नंतर तीन आणि एक चारच होत आहेत, म्हणजे आपला आन्सर ऑप्शन तो पण गेला. म्हणजे डेफिनेटली आपला आन्सर ऑप्शन कोणता राहणार, तिसरा राहणार. तुम्हाला तो कॅल्क्युलेटही करायची गरज पडणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही लाईक आणि शेअर करून तुमच्या मित्रांसोबत मला लगेच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्हाला आणखी जे काही प्रश्न वगैरे असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये टाकून ते तुम्ही मला सांगू शकता. आणि जर पॉसिबल असेल तर मी तुम्हाला आणखीनही याच्यावरचे व्हिडिओज हे प्रोव्हाइड करत राहील. आणि तुम्हाला जर काही एखादे टॉपिक पर्टिक्युलर असतील जे की तुम्हाला एक्झामसाठी अवघड वाटतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, त्याच्यावर नक्कीच पुढील जे अपकमिंग व्हिडिओज येणारे आहेत ते बनवल्या जातील. धन्यवाद.